मंडळी नमस्कार. जय महाराष्ट्र. निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आल्याने आता जोरदार इन्कमिंग तसंच सुरू झालेलं आहे. या ठिकाणी महायुतीचं सरकार असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणी राहणार नाही असं ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी मात्र हा एक मोठा धक्का मानला जातोय. तर दुसरीकडे आता मात्र फोडाफोडीचं राजकारण जोरदार सुरुवात झालेली आहे. तर ज्यांनी या ठिकाणी उद्धव ठाकरेंची साथ सोडत इतर पक्षामध्ये गेलेले आहेत त्यांना मात्र आता पश्चातापाची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आज मातोश्रीवरती एकदम जल्लोष आणि ठाकरेंच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश जोरदार झालेले आहेत. नक्की घडलंय काय आणि कोणत्या ठिकाणी या ठिकाणी सुरुंग लागलेला आहे, खिंडार पडलेला आहे आणि ठाकरेंकडे कसं इन्कमिंग झालेलं आहे, कोणत्या पदाधिकाऱ्यांनी केले ते जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नेत्यामध्ये चांगलीच जुंपलेली आहे. यामध्ये सातारा असेल, जळगाव असेल, या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण आणि दमबाजीचं राजकारण जोरदार सुरू झालेलं आहे. एकीकडे किशोरआप्पा पाटील यांनी नाराजी तर थेट भाजपचे सडेबोल सुनावलेले आहेत, तर दुसरीकडे आज या ठिकाणी शंभूराज देसाई यांनी थेट इशारा दिलेला आहे, आमच्या या ठिकाणी पक्षाला भाजपने हलक्यात घेऊ नये असा थेट इशारा दिल्यानंतर मात्र आता शिंदे आणि भाजप गटामध्ये काय रस्सीखेच सुरू आहे ती सर्वश्रुत आहे. या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा मातोश्रीवरती जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा जिल्हा ठाणे जिल्हा, ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव आणि वर्चस्व सर्व काही बाबी या ठिकाणी आहेत, त्याच ठाणे जिल्ह्याच्या वेशीवरून महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाऊन आमची घोड चूक झाल्याची कबुली थेट याच पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी बंडखोरी केली, पक्ष ताब्यात घेतला, त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो, आम्हाला जी आश्वासनं देण्यात आली ती केवळ बोलाची कडी आणि बोलाचा भात अशाच गोष्टी आमच्या याच्यामध्ये घडलेल्या आहेत, असंही या कार्यकर्त्याचं पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांची राष्ट्रवादी ज्यांच्यावरती आरोप करून आम्हाला या ठिकाणी घेण्यात आलं होतं तेही सुद्धा या ठिकाणी आता त्यांच्यासोबत बसल्याने आम्ही विरोध कोणाला करायचा असा प्रश्न आहे. ज्यांच्या विरोधात आम्ही आतापर्यंत निवडणूक लढवत होतो, जे उद्धव ठाकरेंनी नावं ठेवत होते तेच आज या ठिकाणी शिंदेसाहेब करत असल्याची कबुली यांनी थेट दिलेली आहे. या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश करत म्हणत या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. पालघर जिल्ह्यामधील पदाधिकारी, शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावरती जाहीर पक्षप्रवेश शेकडो पदाधिकारी आणि या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांनी जेव्हा या ठिकाणी ठाकरेंच्या सेनेमध्ये आज मातोश्रीवरती पक्षप्रवेश केला, यावेळेस महत्त्वाच्या काही सूचना ठाकरेंनी केलेल्या आहेत. तर ठाकरे साहेब आम्हाला जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल. आम्ही शिंदे गटात गेलो ही आमची चूक झाली, आम्हाला खरी शिवसेना कोणती हे आता कळलं, याच पदाधिकाऱ्यांचे हे वाक्य आहेत. यातूनच येणारा काळ पुन्हा एकदा पालघर जिल्ह्यामध्ये ठाकरेंची सेने आणि मनसे जोरदार शक्तिप्रदर्शन करत या ठिकाणी आम्ही ताकदीने निवडणूक लढवू असं आश्वासन या पदाधिकाऱ्यांनी दिलेले आहे.
यामुळे जे म्हणत होते की ठाकरेंची सेना संपली, त्यांना मात्र आता ही एक मोठी चपराक मानली जाते. सत्ता, संघर्ष सर्व गोष्टी या ठिकाणी ठाकरेंच्या नशिबाला आहेत आणि ठाकरे जे संघर्ष करत आहेत त्या संघर्षात आम्ही 100% साथ देणार आहोत. आज आमच्याकडे सत्ताधारी असून आम्ही त्यांची साथ सोडून या ठिकाणी संघर्षाची कास धरतोय, असंही या पदाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. यांच्या येण्याने पालघर जिल्ह्यात ठाकरेंची ताकद वाढेल का? कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.